स्वतःसाठी करतील ते, कोणाला श्रेय देणार?
काय वाटतं, कालचा प्रकरण आहे, अजित दादा म्हणता का शेतकऱ्याला फुकटची तुम्हाला सवय लागली व त्यांची घोटाळे बघा.
अहो, आम्ही का भीक मागा येतो? तुम्हीच आमच्याकडे भीक मागा येतात. हा? मतदाना टायमाला आमच्याकडे भीक मागा येतात. आता आमचे बाप झाले काय तुम्ही? हा, तुमचं पहा तुम्ही. आम्ही कधीच भीक मागू शकत नाही. आम्ही भीक नाही, उपाशी राहू पण कोणाची भीक मागणार नाही. आणि आमचा हा हेतू आहे भिकारी हो, फक्त तुम्ही भीक मागाय आमच्याकडे येऊ नका. तू कोण भीक घालणार आहे? आम्ही कष्ट करून खाणार आहे.
दुसरा एक विषय, बारामतीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी गेलो होतो, तर तिथं तुमच्यासारखे नागरिक म्हटले की मलिदा गँग, मलिदा गँग, मलिदा गँग. मला कळा नाही मलिदा गँग कोणाला म्हणते नेमकं. मग ते मला सांगू लागले, यांचे जे चेले चपाटे, इकडे या फ्रंटला, यांचे जे चेले चपाटे म्हणजे कोणते कॉन्ट्रॅक्ट घेणारे. तुमच्याकडे आहे का मलिदा गँग? येवल्यामध्ये मतदारसंघ कोणता आहे? आता तिकीट वाटप होईल ना मलिदा गँगला?
होणारच आहे ते.
हा?
हो, आहे ना, मलिदा गँगच ही सगळी. आज भाजपला लोकांनी विश्वासावर मतदान केलं. जिथं लोकांचा राष्ट्रवादीवर विश्वास नव्हता, त्यांनी दोन पक्ष करून त्यांचे घोटाळे दाबण्यासाठी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करून त्यांचे घोटाळे शाबूत ठेवले. अजित पवार असेल, तुमचे भुजबळ साहेब असतील, आज मंत्रिपदं पण भोगू राहिले. म्हणजे जेवढ्या चुका करून पुन्हा भाजपमध्ये आल्यावर ते धुतल्या तांदळासारखे झाले.
आता तुम्हाला सांगतो मलिदा
भाजपला कोणाचीच गरज नव्हती, काय गरज होती?
आता दुसरी गोष्ट, मलिदा गँग म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर असतात नेत्यांचे, जे पुढारी, आता त्यांनाच तिकीट वाटप होईल आणि त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट भेटतील व रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, हे पुरे असे चावून खात्या पूर्ण म्हणजे जो पैसा राहतो सरकारचा आणि जनतेला रस्ते काय, बांधकामं काय.
माझ्या या महाराष्ट्र सरकारला एक नम्र विनंती आहे का तुम्ही चांगले चांगले मंत्री, समजा आमच्या येवला तालुक्यात भुजबळ साहेब आहे, पण आज आमची परिस्थिती अशी आहे का तुम्ही पाटोदा शिरसगाव रस्त्याला जा, गुडघे इतके खड्डे. मग मंत्री गेले कुठं? मग ते पैसे गेले
सगळं खाऊन काढते हे मलिदा गँग, डायरेक्ट खाऊन घेती.
हा, त्याच्यामुळे
म्हणून मलिदा गँग ही.
त्याच्यामुळं आता आम्ही मतदान कोणाला करणार आहे, आम्ही कोणाला सांगू शकत नाही. आम्ही हा नवीन चेहरे शोधणार आहे.
एखाद्या चांगल्या चेहऱ्याला द्या ना म्हणा तिकीट, भुजबळ साहेबांना म्हणा, एखाद्या चांगल्या लोकांना तिकीट द्या. या मलिदा गँग पुरी म्हणजे चावून खाऊ राहिली लोकांना. खड्डेत रस्ते का रस्त्यात खड्डे, डांबर खात्या, खडी खात्या. हा?
हा? या आला नवीन नवीन माणसाला संधी द्या ना.
पुढे या, पुढे पुढे इकडे या ना, इकडे.
बोल बोल. नवीन माणसाला संधी दिली.
बरोबर, महत्वाचा विषय ना, नुसतं मलिदा गँग, मलिदा गँग, मलिदा गँग. अरे ते पार खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, अरे पार मनके राहिले नाही लोकांचे.
मग प्रत्येकाला गरीबाला संधी द्या ना, गरीबाला जाऊ द्या ना, मोर जाऊ द्या ना. तुम्हीच किती खात्या मग, किती खात्या तुम्ही? बाकी गरीबाला जाऊ द्या ना, थोडं मोठं जाऊ द्या ना बाकीच्या आईला बी.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? मग ना तू लगेच लगेच आहे.
मी आहे बघा, मी काय
असा बिळातून येतो बाकीच्या लोकांना तर माहिती राहत नाही.
मी काय खूप
बाकीच्या लोकांना माहिती नाही राहत.
ऐका, मी काय खूप विद्वान मी काय खूप विद्वान आहे किंवा मी खूप इमानदार आहे असं नाही, परंतु जनतेचं कल्याण झालं पाहिजे. जनतेचा तळतळाट घेऊन आपण काय काम करत नाही. आता गीतेमध्ये माणसाचे प्रकार सांगितलेले, एक रावण प्रवृत्ती म्हणजे सैतानी प्रवृत्ती व एक देव प्रवृत्ती.
मोठं भाऊ द्या.
तर यांना फक्त पैसा आणि पैसा आणि राजकारण.
बस घोटाळे, खुर्ची सोडायला तयार नाही, असे पक्के चिटकेले. आम्हालाच पाहिजे ना सगळं काय आम्हाला.
जनता काय जाय म्हणते ना ते.
शेतकरी गेले तिकडंच तेल लावित आणि सगळे गेले तेल लावित. फक्त या निवडणुकीत आम्हाला यायचं, गाजर दाखवायचं लोकायला दर्शक बास.
तुमच्या रस्त्यांची काय परिस्थिती ते जरा वर्णन करा.
अहो, आमच्या रस्त्याची परिस्थिती मानल्यापेक्षा आम्ही सांगितल्यापेक्षा स्वतः ज्याला वाटलं बा हे खोटं बोला त्या, तर त्यांनी येऊन पाहिलं पाहिजे का रस्त्याची परिस्थिती काय.
आहे ना, आता 4 महिने नाही झाले, 2च महिने झाले रस्ता होऊन, त्याला खड्डे पडे सुगट लगेच. नाही तर चला त्या मग ते काय, मग ते असंच आहे ना, आंधळा दळीत कुत्रं पीठ खातं.
खाऊन टाकला रस्ता. दादा तुम्ही कुठले?
शिरसगाव.
तुमच्या रस्त्यांची परिस्थिती काय?
लय अवघड आहे रस्त्याची परिस्थिती.
पुढे ये ना.
रस्त्याची परिस्थिती लय खराब आहे.
मलिदा गँग एकदम चावून खाते रस्त्यांना, सगळीकडे फक्त खायचं.
पूर्ण चमकावून राहिली.
हा
हा ना, रस्ते लय अवघड आहे.
अहो, खड्ड्यामुळे लोक मारत आहे डायरेक्ट ऍक्सिडेंट मध्ये.
आमचा तो शिरसगाव पाटोदा रस्ता आहे ना, 4च किलोमीटरचा रस्ता आहे, पण डायरेक्ट 1 तास लागतो जायला.
बापरे, भुजबळ साहेबांना चांगल्या लोकांना संधी द्यायला पाहिजे.
लय अवघड आहे.
आता पंचायत समिती, जिल्हा परिषद खरे खाऊचे घर आहे का हो?
अहो, ही संधी देऊ शकत नाही. याचं कारण आहे का त्यांना सारे काळे डाव माहिती, कुठं काय खायचं कुठं काय नाही, त्याच्यामुळेच गरिबाला संधी देऊ शकत नाही आणि गरिबा ते पोहोचू शकत नाही.
कडू यांना ज्यावेळेस ते शिवसेना म्हणजे जे आपण सगळे ते गद्दार वगैरे मानायचे सगळे लोक, ज्यावेळेस शिवसेना फुटली त्यावेळेस बच्चूभाऊ बोलले की आम्ही गद्दारी नाही केली, आम्ही उठाव केला. इकडे या ना, इकडे. आम्ही उठाव केला. त्याच वेळेस सगळ्यांना बच्चूभाऊ काय चीज आहे हे कळलं. सगळे म्हणायचे गद्दारी केली, ते म्हणजे नाही आम्ही उठाव केला. व बच्चू भाऊंना एक संधी होती हिरो बनण्याची. एवढं मोठं आंदोलन नागपूरमध्ये, एवढे हजारो शेतकरी एक झाले, एक एक महिन्याचा शिधा त्यांनी बरोबर घेतला होता व बच्चू भाऊला खूप मोठा चान्स होता. पण बच्चू भाऊची भाषा स्वातंत्र्य सेनानीची भाषा, भगतसिंगची भाषा, अगदी भामटी भाषा झाली. बैठकीनंतर कर्जमाफीची तारीख मागायला गेलो तो म्हणे, मग कर्जमाफी मागितली नाही का तुम्ही? फक्त तारीख मागायला गेले होते का?
काय झालं, सुरुवातीलाच जेव्हा ते गुवाहाटीला पळून गेले तेव्हाच लोकांच्या लक्षात आलं होतं बच्चूभाऊ भामटे म्हणून.
हे भामटे म्हणून,
परंतु आता पण त्यांनी असं उपोषणाच्या वेळेस सांगितलं होतं.
मला स्वतःला वाटायचं किती कोणी किती का भंगार असावा, परंतु तो जर शेतकऱ्यासाठी जर उभा होत असेल ना, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी झालं पाहिजे. पण ही शेतकऱ्यांची डायरेक्ट हे गोरगरीब शेतकरी नागपूरला गेले व हे शेतकऱ्याला डायरेक्ट म्हणजे
नाही नाही, त्यांनी आता उपोषणात सांगितलं होतं आता माघार नाही, आता वेळ नाही, आणि आता कशासाठी वेळ घेतली?
हे फक्त राजकारणाची पोळी भाजायसाठीच त्यांनी लोक गोळा केले आणि आपली पावर वाढवायसाठी राजकारणात त्यांनी लोक गोळा केले आणि वेळ मागून घेतली.
म्हणजे काहीतरी भेटलं. हा?
शेतकरी दूध खोळा नाही, शेतकऱ्याला समजतं सगळं. तुम्ही काय घेतलं एका रात्रीत, मीटिंगला काय जाते आणि लगेच रात्रीची भाषा काय करते हे समजतं शेतकऱ्याला.
अहो, ती भाषा अशी वाघाची डरकाळी होती, मी स्वतः तिथं होतो. आता अटक झाली तरी चालल, आता माघार नाही साल्यांना, आता मी पण बघतो. आणि काय यार, हा शेतकऱ्याचे तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांचं तुम्ही डायरेक्ट हे करता.
काहीच नाही, काहीच. बरोबर, 100% काहीतरी भेटलं. जेवढे नेते होते त्यांना काहीतरी पॅकेज कबूल केलं, गप्प झाले. 9 महिन्याचा वेळ मागितला म्हणजे तिथंच समजत आपल्याला.
अहो मी अजित नवल्यां
तारीख मागितली त्यांनी, जूनची तारीख का मागितली का त्यांनी लगेच आता नोव्हेंबर डिसेंबरची तारीख का नाही मागितली? मग 8-9 महिन्याचा वेळ मागितला याच्यातच समजत शेतकरी विसरून जाईल. इलेक्शन लागलं काहीतरी करू, झालं संपला विषय त्यांना फक्त, बाकी काय
नाही. पण आता तुम्ही याच्यावर काय करणार? आता जसा लोकसभेला दणका दाखवला, मी काँग्रेसचं समर्थन करत नाही, पण यांचा सुपडा साफ झाला पाहिजे. आता राजकारण्यांना जागा नाही आणि शेतकरी संघटनेचे जे नेते आहे ना हे सुद्धा भामटेगिरी करता.
भामटेचे ते पण शेतकरी संघटना भामटीची सुपडा साफ करू, पण त्यांच्या ते मशीन ईव्हीएम घोटाळा येतो. ईव्हीएम घोटाळा नवीनला जर संधी दिली तर आम्ही नवीनला निवडून देऊ. जनतेचं काम करतील नवीन पहिल्यापासून पहिला उमेदवार त्याला निवडून देता येईल. पण मग यांनी जर ते ईव्हीएम मध्ये जर घोटाळा असला तर काय करणार? सत्ता आहे, केंद्राची सत्ता आहे, खाली सत्ता वर सत्ता आहे, काही करू शकता ना.
सगळं
काय वाटतं आता शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी आता येणाऱ्या जिल्हा परिषद ज्या निवडणूक आहे, नवीन लोकांना संधी देऊन यांना यांची धागा दाखवून दिली पाहिजे, असं माझं मत आहे शेतकऱ्यांना.
नवीन लोकांना संधी दिली पाहिजे.
यांची पिढ्या पिढ्या चालत
यांना एक झटका दिला पाहिजे, म्हणजे मागच्या लोकसभेला जसा झटका दिला तसं या जिल्हा परिषदेला झटका दिला तर हे सरकार काहीतरी शेतकऱ्यांच्या बाजूनं काहीतरी ठोस पाऊल उचलेल असं मला वाटतं.
काय वाटतं दादा?
पक्षाचे लोक बाजूला करून जे आंदोलन होईल ते नेपाळच्या धर्तीवर झालं पाहिजे. मुख्यमंत्री कोणी होऊ पण जनतेने टोलून काढला पाहिजे, असा कार्यक्रम झाला पाहिजे. इथून पुढचं जे आंदोलन होईल हे पक्षाचे लोक बाजूला ठेवून शेतकरी पुढं दांडके घेऊनच येतील, असंच झालं पाहिजे.
नाही याच्यावर शेतकऱ्याचा विश्वास नाही राहणार यांच्यावर, नेत्यांवर. हे आंदोलन करते आणि जर हे असे जर रात्रीतून फुटा द्या म्हणलं शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा कसा?
अहो याच्यातलेच नेते रविकांत तुपकरांना मी एक खूप चांगला नेता समजत होतो, अजित नवल्यांना पण खूप चांगला नेता समजत होतो, पण यांनी मॅनेज होऊन यांनी कमीत कमी स्वतः कोणतरी पुढे येऊन बोलायला पाहिजे होतं हे चुकीचं आहे म्हणून. ऐका, रवींद्र तुपकर काय बोलले माहिती आहे का? आता आमदारांना नाही, 2-4 मंत्र्यांना कापा, एवढी वाघाची डरकाळी आणि आज ते डायरेक्ट मॅनेज होता.
हेच होऊ राहिलं, पक्षाचे लोकच नको पुढं, हे यांच्या स्वार्थासाठी पुढं येऊन त्यांचीच पोळी बाजून घेऊन राहिले. शेतकऱ्याला काहीच मिळाना, शेतकऱ्याच्या मुलाचे लग्न व्हायना, शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हायना, काहीच व्हायना. त्याच्यापेक्षा नेपाळवाणी यांना दणकून काढल्याशिवाय कार्यक्रम होणार नाही. इथून पुढचं जे होईल ना आता आंदोलन, हे अशाच पद्धतीनं होईल आणि हे जानेवारीतच होणार आहे. हे जानेवारीपासून लोक जागृत होणार आहे आणि असे दांडके घेऊन यांना झोडून काढतील तेव्हाच न्याय मिळेल.
रवींद्र तुपकर त्या संध्याकाळच्या परवाच्या नागपूरच्या आंदोलनात ते बोलले होते की प्रत्येक गावामध्ये 100-100 मुलं बिगर लग्नाचे, जर त्यांची जर संघटना काढली तर सगळ्यात मोठी संघटना होईल. म्हणजे बघा त्यांचे विचार किती एका रात्री किती बदलता.
तिथंही पक्ष तयार करायचा आहे त्यांना, बिगर लग्नावाल्याचा पक्ष तयार करायचा. हे न होता नाही ना, बिगर पक्षी आंदोलन झालं पाहिजे, एवढीच शेतकऱ्याची मागणी. आणि सगळ्या जनतेने जागृत होऊन नेपाळसारखंच आता आंदोलन झालं पाहिजे.
दादा 2 मिनटं पुढे. काय वाटतं शेतकऱ्यावर जे शेतकऱ्याला हे जे फसवता, थोडं पुढे, शेतकऱ्याला जे फसवता, बच्चूभाऊ कडू असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना अशी लाज शरम काहीच वाटत नसेल का?
त्यांना लाज शरम जर वाटत असती तर त्यांनी आत्तापर्यंत ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, पण यांनी फोडाफोडीचं राजकारण केलंच नसतं ना. यांचं फक्त यांच्या स्वतःची पोळी स्वतःला किती मिळेल यांच्या डोक्यात हेच आहे आजपर्यंत. यांनी आजपर्यंत कोणाचं काही शेतकऱ्यांचं तर कुठंच भला केलं नाही आजपर्यंत. यांच्या डोक्यात फक्त स्वतःचं. या विचार करा, एका वर्षामध्ये 3-3 पक्ष जर हे बदलतं म्हणलं यांनी शेतकऱ्यांसाठी किंवा इतर जनतेसाठी करता एका म्हणताच येणार नाही ना. त्यांनी तर दोन एक वर्षात पक्ष बदलून जातो यांचा प्रत्येकाचा. सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे भाजपच, बस असं झालं ना बस.
काहीच नाही आता
आपल्याकडं कसे थोडे थोडे सुज्ञ म्हणजे थोडे चॅप्टर आहे आपले लोक, पण विदर्भातले एकदम भोळे बाबडे लोक, खूप श्रद्धा बच्चू कडू साहेबांवर, खूप बिचारे एवढे ट्रॅक्टर घेऊन सगळे हजारोच्या संख्येने गेले, महिना महिन्याचा शिदा ते घेऊन गेले व हे वाघाची डरकाळी स्वातंत्र्य सेनानीसारखी भगतसिंग सारखी डरकाळी एका रात्रीत ते मीडियासमोर आले. तर मी खरोखर पत्रकार जे आहे ना मीडियावाले त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी ज्यावेळेस प्रश्न केला की आता आंदोलन होणार का, त्यावेळेस बच्चू कडू साहेब काय म्हणले माहिती का, नाही आता आम्हाला तारीख भेटली म्हणे. मग तुम्ही
हे मॅनेज झाले, मग त्यांना तारीख भेटली म्हणजे हे मॅनेज झाले असंच म्हणावं लागेल ना मग.
यांना जर कर्जमाफी आज या क्षणाला जर पाहिजे होती त्यांनी तारीख घेतलीच कशासाठी? सगळ्यात महत्त्वाचं यांना कर्जमाफी घेतल्याशिवाय हेच घरीच येणार नव्हते, तर मी यांनी तारीख घेतलीच कशासाठी? यांनी मॅनेज झाले म्हणूनच घेतली ना. घेतली तर घेतली, 9 महिन्याची घेतली,
घेतली तर घेतली, 9 महिन्याची घेतली, आत्ताची नाही ना घेतली.
आणि त्यात काय बोलले माहिती का, आता डिजिटल आहे. बच्चू कडू त्या बैठकीच्या अगोदर 2 दिवस अगोदरचं भाषण मी तिथं स्वतः होतो, हे म्हणे की आता डिजिटल आहे सगळं, यांना जो डाटा काढायचा ना हे ताबडतोब काढू शकता, मग वेळ कशासाठी?
बरं, यांनी वेळ मागितलं म्हणजे वेळ मागायचं कारण यांचं असं आहे, आता जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या निवडणूक होऊन जातील म्हणजे यांची पोळी भाजून जाईल, यांना पुढची गरज नाही ना.
बच्चू कडू हे कळत नाही का?
यांना आज कसं आहे, दोन यांच्या महत्त्वाच्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे या निवडणूक यांच्या याच्यावर करून घेतील, कर्जमाफी देणार, कर्जमाफी देणार, बस याच्यावर परत शांत बसणार.
काय वाटतं शेतकऱ्यांनी आता काय केलं पाहिजे? कारण की जो तो फक्त आपल्या पोळीवर तूप कसं येईल हाच विचार शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
करतो. शेतकऱ्यांनी एकच केलं पाहिजे, शेतकऱ्यांनी राजकारण हे जुने जे एवढे राजकारण ते संपवलेच पाहिजे.
काँग्रेस असेल किंवा भाजप असो
किंवा कोणताही पक्ष असो, बरोबर नाही, हे संपवल्याशिवाय पर्याय नाही दुसरा, याच्यात दुसरा पर्याय नाही, बरोबर ना.
काय वाटतं दादा तुम्हाला?
काय नाही, आता आम्हाला बोलायचंच नाही या शेतकऱ्याविषयी. आम्हाला बोलणंच लाज वाटायला लागली आता. या शेतकऱ्याला लाज वाटत नाही आणि या शेतकऱ्याला बोलून बोलूनही काही फायदा नाही आता. यांनी कांद्याचा सपाटा केला, मकाचा केला, आता मका आयात करायची, सोयाबीनची ती स्थिती. मग आता शेतकऱ्यांनी काय करायचं? शेतकऱ्याला म्हणा आता बस बोंबलत, जसं हे या पक्षातून त्या पक्षात जात्या, तर शेतकऱ्याला आता हे भीक मागायला लावणार आहे. आता चाललं म्हणा मग आता तुमचं आलं.
तुम्हाला काही मदत झाली का?
मदत झाली ना, तुटपुंजी मदत, 1500 रुपये हेक्टरी झाली ना.
हेक्टरी?
हेक्टरी.
किती क्षेत्र आहे तुमचं?
आमचं आहे ना 2 हेक्टर क्षेत्र आहे. 2 हेक्टरला दिले 1500 रुपये.
2 हेक्टरला एकूण पैसे किती आले मग?
1500 रुपये दिले. पण 3000 आले ना.
अरे मग भरपूर आले ना.
मग भरपूर झाले. आता ते आम्हाला 10 वर्ष पुरणार आहे तेवढे. हं? आम्हाला काय करायचं?
जोरात दिवाळी झाली, तेवढ्या पैशात होऊन जाईल.
बरं, दिवाळी कशी साजरी झाली?
दिवाळी पूर्वीच दिले होते ना त्यांनी, आता फक्त ते दाखवलं त्यांनी.
2 मिनिटं फक्त एक प्रश्न करायचा तुम्हाला. या. पुढे तुमचं नाव काय आणि कुठून आलेले तुम्ही?
सोन्या बापू गोविंद आजगी, वळतगावाला.
काय दिवाळी कशी साजरी केली?
दिवाळी एकदम बकास झाली, काहीच नाही, पैसा नाही.
लाडू, बर्फी, करंजा, पुऱ्या?
काहीच नाही, काहीच नाही. कर्ज काढून दिवाळी झाली. हा, कर्ज.
काय वाटतं, देवेंद्र फडणवीस बैठक झाली बच्चू भाऊ कडूंची, 30 जूनची तारीख त्यांना भेटली, आता तारीख भेटली म्हणे, आता आंदोलन नाही करणार.
फक्त शेतकऱ्यांना टार्गेट केलं जात आहे, शेतकऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून, आणि त्यांनी त्यांची स्वतःची पोळी भाजली.
राईट.
याच्यापेक्षा दुसरं काही नाही. कोणताही पक्ष आला आणि कोणताही नेता आला तर तेच करतो, बाकीच्या पलीकडे काही नाही.
फक्त वापर करायचा.
फक्त शेतकऱ्याचा वापर केला जातो आणि शेतकरी बळीचा बकरा म्हणून त्याला ना जगू देईना ना मरू देईना अशी परिस्थिती करून टाकली.
बरं, मला एक सांगा, मग आता नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण की नाशिक नगरचा शेतकरी खूप सुज्ञ आहे. लोकसभेला यांचा असा सुपडा साफ झाला होता, तसा विदर्भ मराठवाड्यातला सुद्धा शेतकऱ्यांनी यांना याची जागा दाखवून दिली पाहिजे.
जागा दाखवून दिली पाहिजे. शेतकऱ्यांनी सुद्धा एकजूट होऊन सगळ्यांनी त्यांना जागा दाखवून दिली पाहिजे त्यांचीवाली, असं माझं मत आहे.
काँग्रेसचं समर्थन करत नाही, पण नवीन लोकांना संधी दिली पाहिजे आता.
नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. घडी घडी ते जर झालं तर हे माजून जातात.
हां, काय वाटतं तुम्हाला?
तेच थोडा बदल झालाच पाहिजे.
दादा, तुमचं काय मत आहे?
मग आता काय मत मांडे द्या या बघा.
नाही, या शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
ऐका ना, शेतकरी ज्या वेळेस गहू पिकवतो, गहू निघतो, ते गहू आयात करतात. सोयाबीन असली, सोयाबीन आलं, कोणत्याच मालाला भाव भेटत नाही. शेतकऱ्याचा माल निघाल्यानंतर त्या मालाला भावच राहत नाही.
भेटत.
मग हे काय करते? आतापर्यंत यांनी गाजरच दिले, काय दिलं?
आता परत एक गाजर नव्याने.
आता परत गाजर आलं, 9 महिन्याचं गाजर दिलं, दिलं दिलं, 9 महिन्याचं दिलं. शेतीतून निघायला सुद्धा 9 महिने लागत नाही त्याला. नाही नाही, लावलं पण आपलं निघायला 3 महिन्यात निघत, यानं 9 महिन्याचं गाजर दिलं. हां.
6 महिने त्यांचं.